नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या दोन मेला महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असणारं, एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असणारं koregav hindkesri maidan आपल्या भेटीस येत आहे. दोन हजार चोवीसला या मैदानाची एक नंबरची जोडी ठरली होती ती स्वराज आणि लाडूची. तुफान असं स्पीड लागला होता या जोडीला. बघूया यावर्षी कोणता नवीन चेहरा भेटतोय कोरेगाव हिंदकेसरीला. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो नक्कीच आपल्याला दिसतील. या मैदानाचा पल्लासुद्धा मित्रांनो जवळजवळ अकराशे फूट असतो. तर मित्रांनो, या मैदानातील काही संभावित आणि टॉपच्या पैऱ्या आता मी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जवळजवळ मित्रांनो प्रेक्षकांच्या मनातील हे पैरे आहेत, हे पैरे फिक्स देखील होऊ शकतात. चला तर बघूया काही संभावित आणि टॉप पैरे. तर मित्रांनो, पहिलीच जोडी बघताय, सध्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणारी जोडी कारंडे एक्सप्रेस चिक्या आणि छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, जेव्हा जेव्हा ही जोड पाळायला आहे तेव्हा तेव्हा या जोडने एक नंबर केला आहे. फक्त नाशिक सिन्नर मैदान सोडलं तर प्रत्येक मैदानामध्ये जेव्हा जेव्हा ही जोडी पाळायला त्या जो ह्या जोडीने एक नंबर केला आहे. आणि मित्रांनो, मोठ्या मोठ्या मैदानात सध्या लखनचं आणि चिक्याचं आपल्याला नियोजन दिसून येते. अजय शेठ असतील आणि लखनचे मालक मनोहर शेठ असतील, हाच पायरा आपला मोठ्या मैदानात दिसतोय. त्याच्यामुळे कदाचित कोरेगाव हिंदकेसरीला हाच जोड आपला पळताना दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागेल या जोडीला. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत असू शकतो कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बेताज बादशाह घाट गाजवणारा mathur. या दोन भावाभावांची जोडी मित्रांनो या मैदानात दिसू शकते. आणि मित्रांनो, अकराशे फूट पल्ला आहे. या अकराशे फूट पल्ल्यासाठी दोन्हीसुद्धा नंदी टॉपचे आहेत आणि जेवढा पल्ला जास्त तेवढाच मित्रांनो mathur आणि सर्जा टॉपमध्ये पळतात, आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायऱ्या या koregav hindkesri मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. नक्कीच या जोडीला तुफान असं स्पीड लागेल आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आपल्याला या मैदानांमध्ये नक्कीच बघायला भेटेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय मित्रांनो, सध्या मागच्या काही महिने दुखापतीत होता तो बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा, परंतु आता मित्रांनो पूर्णपणे रिकवर झाला आहे. अजून कोणत्या मैदानात उतरला नाही, परंतु koregav hindkesri या मैदानात शंभर टक्के पळण्याची शक्यता आहे घरनिकीच्या राजाची, कारण राजा जवळजवळ पूर्ण आता बरा झाला आहे आणि राजा कोणासोबत दिसू शकतो. तर मित्रांनो, चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा विठ्ठल नाणे यांची नवीन खरेदी तेजा आणि घरनिकीचा राजा हा एक टॉपचा पायरा आपला koregav hindkesri मैदानात दिसू शकतो. मित्रांनो, आत्ताच झालेल्या कलोडांच्या मैदानात तेजाने शास्त आदत किंग शास्त्रीसोबत एक नंबर केला होता, त्याच्यामुळे त्यालासुद्धा तुफान स्पीड आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, छत्रपती संभाजीनगरचा पठाणबंधूंचा घरचा साथ सम्राट आणि राजा. मित्रांनो, जेव्हा वडगावला ही जोडी घाटावरती आली होती आणि पहिल्यांदाच पाच लाखाची मानकरी जोडी ठरली होती, तेव्हापासून या जोडीचा दरारा आहे. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा तीन लाखाचं मैदान आता वडगावला भरवलं होतं. त्या मैदानात देखील याच जोडीने एक नंबर केला होता. त्याच्यामुळे कोरेगाव हिंदकेसरीला देखील हा घरचा साज मित्रांनो अंदाजे नाही तर शंभर टक्के पळण्याची शक्यता आहे, कारण मोठ्या मोठ्या मैदानात देखील हा घरचा साजच पळतो. त्याच्यामुळं एक टॉपचं नियोजन आपला नक्कीच दिसू शकतो. तुफान असा स्पीड आहे राजाला आणि सम्राटला देखील. ही सुद्धा जोडी तुफान पळेल या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात. पुढील संभाव्य आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. सध्या चालू सीझनमध्ये सलग आठ मैदानामध्ये एक नंबर केलेला चिमण्या आणि त्याच्यासोबत शकतो मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि या जोडीचं समीकरणसुद्धा चांगलं जुळून येईल. अर्जुन आपण बघायला गेलो तर घाटावरती सुद्धा टॉपला पळतो आणि तेवढाच जबरदस्त बिंजोडला देखील पळतो. आणि चिमण्या तर बोलायला नको, सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये नाव आहे ते म्हणजे चिमण्या. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. अखंड महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी दशम हिंदकेसरी bakasur घोटचा छोटा सर्जा मराठवाडा केसरी मैदान असेल किंवा अशा अनेक मैदानांमध्ये टॉपमध्ये पळणारा हा जोड मित्रांनो आपला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल की नाही. तर मित्रांनो, bakasur koregav hindkesari मैदानापर्यंत कसा कवर होतोय त्याच्यावरती मित्रांनो हे सर्व अवलंबून आहे. आणि शेवटी हा मोहिल शेठ असतील मामांचा डिसिजन आहे की bakasurला पळवायचा की नाही. तो जर शंभर टक्के बारा झाला असला तरच मोहिल शेठ आणि मामा पळवतील bakasurला. सध्या तरी मामाने सांगितले की bakasur आपला दहा तारखेपर्यंत दिसणार नाही, परंतु बघूया bakasur जर दोन तारखेपर्यंत पूर्ण ओके झाला तर मैदानात दिसू दे दिसू देखील शकतो. शेवटी सर्व हे मालकांवरती डिपेंड आहे, परंतु हा जर जोड पळाला तर नक्कीच तुफान असा स्पीड स्पीड लागेल या गाडीला. कारण जेव्हा जेव्हा हा जोड पळला आहे तेव्हा तेव्हा या जोड जोडने गुलाल घेतला आहे. आणि घोटचा सर्जा आणि bakasur ही तर महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी आहे. त्याच्यामुळे नक्कीच जर bakasur पळला तर घोटच्या सर्जासोबत दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण bailgada क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात आणि कोरेगाव हिंदकेसरीबद्दल सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.